शनी मंदिर जवळील सनी प्राइड हॉटेलमध्ये आढळला नग्न अवस्थेत महिलेचा मृतदेह. पुसद बस स्थानकाच्या मागील भागातील शनी मंदिर परिसरातील पंजाब नॅशनल बँकेच्या समोर लॉजमध्ये एका विवाहित महिलेचा नग्न अवस्थेतील मृतदेह आढळल्याने सर्वत्र खळबळ माजली आहे. सौ सपना संजय मोरे असे मृतक महिलेचे नाव आहे. बोरगडी येथील सपना लक्ष्मण पाईकराव वय 23 वर्ष हिचा विवाह निंबी येथील संजय प्रदीप मोरे वय 25 वर्ष याच्यासोबत प्रेमविवाह 2021 मध्ये झाला होता. या प्रेमीविवाहास मान्यता न मिळाल्याने शेवटी त्यांनी 11/5/2022 रोजी सम्राट अशोक बुद्धविहार दारव्हा येथे विवाह केला. परंतु दोघांमध्ये वाद होत असल्याने शेवटी घटस्फोट घेण्याचे ठरविण्यात आले होते व त्यानुसार कारवाई चालू असल्याचे गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. अशात हे दोघे आज दुपारी 1 वाजताच्या दरम्यान शनी मंदिर परिसरातील पंजाब नॅशनल बँकेच्या समोरील हॉटेल सनी प्राईड या लॉजमध्ये थांबले. सनी प्राईड हॉटेलचे मालक प्रशिक देवेंद्र खडसे यांनी आवाज दिला असता सायंकाळी 7 वाजेपर्यंत रूममधून कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याने लॉज मालकाने पोलीस स्टेशन पुसद शहर गाठले. पोलिसांनी दार बंद असलेल्या रूमचे दार तोडून आतमध्ये प्रवेश केला असता बेडवर नग्न अवस्थेत सौ सपना संजय मोरे हिचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली. जेव्हा हा मृतदेह आढळला त्यावेळी मृतक सपना संजय मोरे हिच्याबरोबर आलेला तिचा पती संजय प्रदीप मोरे हा हॉटेलमधून फरार होता. घटनेची माहिती कळताच पोलिसांनी आरोपीचे शोध मोहिमेस सुरुवात केली. घटनास्थळावर तातडीने शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार उमेश बिसरकर आणि त्यांच्या टीमने ठिय्या मांडला असून पंचनामा प्रक्रिया सुरू आहे.